आता प्रेमानंदकडे एवढी लोकं जातात, माणसं जातात, का जातात? तर देव त्यांच्यात प्रगट होतो हे लक्षात घ्या. ज्या वेळेला तन मन धन तुम्ही अर्पण करता देवाला ना, त्यावेळेलाच तुमच्यात देव प्रगट होतो आणि देवच तुमच्या मुखातून सगळ्यांना ज्ञान देतो असतोय. कारण एवढा ज्ञानी कोण नाही ह्या जगात, हे लक्षात ठेवा. कारण देवानी तुम्हाला निर्माण केलेलं आहे, देवाला तुम्ही निर्माण करू शकत नाही हे लक्षात घ्या. देव कुठे प्रगट व्हायचंय, कसं व्हायचंय, कधी व्हायचंय हे कोणालाही तो पत्र पाठवत नाही मी इथे प्रगट होणार आहे म्हणून. कारण परमेश्वर आत्तापर्यंत इतिहासात कुठेही जन्म घेतलेले नाही आहेत. कारण देव प्रगट होतात हे पहिलं बघा. आणि लोक बोलतात ना देवाला संस्कृत भाषा पाहिजे, देवाला कोणतीही भाषा नकोय. देव निराकार आहे, देवाला आकार नाही, उकार नाही आहे आणि देव भाषाचा मोहताज नाही आहे. देवाला भाषेची गरज नाही आहे. देव भावेचा भुकेलेला आहे, भक्तीचा भुकेलेला आहे, प्रेमाचा भुकेलेला आहे, हे लक्षात घ्या. कारण हे मी बोलत आहे, मी पण एक देहात येऊन प्रगट झालो आहे. कारण मला प्रगट होण्यासाठी माणसानीच भाग पाडलेला आहे. कारण मनुष्य असुर झालेला आहे. माणसाला माणसाला बघून होत नाहीये, एकमेकाचा पाय वडत आहे, तो पुढे जात आहे तर दुसऱ्याला बघवत नाहीये. आता सनातनच सनातनचे पाय ओढायला तयार झालेले आहेत. प्रेमानंद बोलतोय म्हणजे तो बोलत नाहीये, राधा त्याच्या मुखातून बोलत आहे. तो सुधारण्याचा प्रयत्न करत आहे, तर सुधरू दे लोक, हे कोणालाही घेणं देणं नाहीये. बिघडायला लोक तयार आहेत का? कारण त्यांच्याकडे कोण जात नाहीत ना. अरे तुमचा आडंबरा थांबलं तर तुमच्याकडे लोक येणार ना. तुमच्या तुम्हाला गाडीत फिरायचंय, तुम्हाला हातात दहा बारा अंगठ्या घालायचे, तुम्हाला गुरु होऊन मिरवायचं आहे, तुम्हाला देवाचं बाळ होऊन मिरवायचं नाहीये. पण प्रेमानंद तिथे बाळ होऊन मिरवतोय हे लक्षात घ्या. म्हणून आज श्रीकृष्णा स्वतःच त्याला एवढं सगळ्यामध्ये नेऊन बसवलेलं आहे. का बसवलेलं आहे? अंतकाळी तो पण चांगल्या रीतीने जाऊ दे. का जाऊ दे? त्याने एवढे खस्ते खाल्लेले आहेत, एवढे कष्ट खाल्लेले आहेत ना, त्या कष्टात फक्त परमेश्वर त्याच्याबरोबर होता, बाकी कोण नव्हतं. आज जे सांगतात ना ते नव्हते त्याच्याबरोबर, हे परमेश्वराला माहिती आहे आणि त्याला माहिती आहे. म्हणून परमेश्वर त्याला ते सुख देत आहे. तर मनुष्य का जळावं? मनुष्याला एकच येतंय, दुसऱ्यांवर जळावं. दुसऱ्यांचं चांगलं झालेलं मनुष्याला बघवत नाहीये. कारण हे मी प्रत्यक्ष बघत आहे आणि मी देव फक्त बघत असतोय, हस्तक्षेप करत नाही तो. का नाही करत? कारण देवाला माहीत आहे त्याचा प्रारब्ध भोग त्यालाच भोगायचे, देवाला नाही. आणि प्रेमानंद जे करतोय ना ते धर्मयुक्त कर्म करतोय.
तो लोकांना ज्ञान देतोय ना, कशासाठी देत आहे? जे भगवंत त्याला दिलेलं आहे ते लोकांना तो देत आहे. तो मोकळा होत आहे. का मोकळा होत आहे? त्याला जाताना मोकळं होऊन जायचं आहे ह्या मृत्यू लोकातून. मग तो देतोय तर काही वाईट करत नाही आहे. आणि जो कोण त्याला खाली पाडायचा प्रयत्न करत आहे त्यांना तर शिक्षा होणारच होणार आहे. कारण आता जे लोक जाणार आहेत ते कशामुळे? त्यांच्या कुकर्मामुळे जात आहेत, बाकी काही नाही आहे.